प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
भाऊ आणि बहिणीचा सण म्हणजेच रक्षाबंधन. हिंदू बांधव रीतिरिवाजानुसार हा सण संपूर्ण जगात साजरा करतात. भाऊ बहिणीचं नातं या निमित्तानं सुदृढ होतं. भाऊ आपल्या बहिणीला राखी बांधून रक्षा करण्याचं वचन देतो. रक्षाबंधनाचा सण 2 दिवसावर येऊन ठेपल्यामुळे शहरामध्ये लागलेल्या दुकानावरील राख्या आता सर्वांनाच आकर्षित करताय. यंदा शहराच्या विविध भागामध्ये दुकानदारांनी राख्यांची दुकाने थाटली आहे. यंदाच्या सीझनमध्ये डिजिटल राख्या देखील दाखल झालेल्या आहेत. लहान बहिणीसाठी सुंदर आकर्षक राख्या देखील बाजारात उपलब्ध झाल्यात. मात्र सण 2 दिवसांवर येऊन ठेपला असला तरी खरेदीसाठी फारसा उत्साह दिसत नसल्याचं जाणवतंय, कारण विविध दुकानांवर खरेदीसाठी महिलांची फारशी गर्दी पाहायला मिळाली नाहीये. न्यूज loktantra 18साठी अयुब शाह, येवला.